आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या महसूल विषयी असणाऱ्या तक्रारींबाबत तहसीलदार यांना शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून निवेदन देण्यात आलंय. तालुक्यातील खडांबे येथील तसेच आसपास असणाऱ्या गावांमधील शेतकऱ्यांनी आपल्या महसूल विषयी असणाऱ्या तक्रारी संदर्भात शिवसेनेचे राहुरी तालुका उपाध्यक्ष प्रशांत खळेकर यांच्या कार्यालयाशी संपर्क साधत आपल्या तक्रारी त्यांना सांगितल्या. दरम्यान त्याबाबत त्यांनी दखल घेतली आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन तहसीलदार तथा दंडाधिकारी नामदेव पाटील यांना सर्व तक्रारी सांगत त्याबाबत निवेदन दिलं आहे. यावेळी पदाधिकाऱ्यांसोबत शेतकरी देखील या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी जयवंत पवार, बाबासाहेब सप्रे, अरुण जाधव तसेच बाळासाहेब कदम, वसंत कदम, गंगाधर खळेकर, विकास खळेकर, संकल्प पवार तसेच अमोल काचोळे, गीताराम जाधव, अनुप पवार, प्रभाकर पवार, वैशाली पवार, मधुराबाई खळेकर आदींसह शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते.
आज आपण राहुरी तहसील कार्यालयामध्ये महसूल प्रशासनाविषयी शेतकऱ्यांच्या ज्या तक्रारी आल्या होत्या शिवसेना ऑफिसला, त्याचं निराकरण का होत नाही याचा जाब विचारण्यासाठी आपण तहसीलदार नामदेवराव पाटील साहेब यांना भेटून त्या तक्रारींचं तक्रारींचा पाढा आपण त्यांच्यापाशी वाचला. त्या निवेदनामध्ये आपण ज्या ज्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत त्या त्या स्वतः तहसीलदार साहेब यांना सांगितलेल्या आहेत. तसेच आज महायुतीचे सरकार आहे, या महायुती सरकारमध्ये आज आपले चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब महसूल मंत्री आहेत, ते शेतक तळागाळातील शेतकऱ्यांचा विचार करून त्यांच्यासाठी असणाऱ्या योजना महसूल प्रशासनास वेळोवेळी मार्गदर्शन करून त्यांना वरून समज दिली जाते की तुम्ही ज्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, पण यामध्ये महसूल प्रशासन कुठेतरी कमी पडतंय. तर त्यासाठी आज आम्ही शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने माननीय तहसीलदार नामदेवरावजी पाटील साहेब यांना निवेदन दिले आणि त्या निवेदनामध्ये राहुरी तालुक्यातील जे जे शेतकरी माझ्याकडे व्यथा घेऊन आले होते शिवसेना ऑफिसला, त्यांच्यात त्यांच्या व्यथा घेऊन ते व्यथा त्यांच्या पुढे मांडल्यात. ज्यांच्या व्यथा होत्या ते शेतकरी पण आज इथं उपस्थित आहेत. तसेच यापुढील काळामध्ये महसूल प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये यासाठी सुद्धा खबरदारी घेण्याचे तहसीलदार साहेबांना सांगण्यात आले. यावर सक्रिय असा शब्द देत तहसीलदार साहेबांनी येत्या सोमवारपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत ते ऐकून त्याच्यावरती योग्य निर्णय घेऊन निकाल समस्या निकाली काढण्याबाबत आम्हाला आश्वासन दिले.
देवळाली प्रवरा येथील एक शेतकरी आणि शेतकरी सेनेचा राहुरी तालुका प्रमुख बाळासाहेब कदम. माझी तक्रार अशी आहे की मी देवळालीचे तलाठी नवीनच आलेले त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना तक्रार त्यांना उतारा मागितला. उतारा मागितला असता त्यांनी एक उतारा दिला आणि त्याच्यावर सही शिक्का काही दिला नाही. दिला नाही तर मग ते म्हटले ते रा तुम्हाला मी म्हटलं सही शिक्का पाहिजे. ते म्हटले की तुम्ही the the राहुरीला जा आणि तिथं तुम्हाला सही शिक्का मिळेल. मी त्याप्रमाणे राहुरीला दोन तीन चक्कर मारले, तिथं अर्ज दिला, सगळ्या भानगडी झाल्या आणि नंतर ते म्हटले याचं रेकॉर्डच आमच्याकडं नाही, ते तिथं आहे त्यांच्याकडून घ्या. मग असं जर माझ्यासारख्या माणसाला जर हे तहसीलचे लोक किंवा तहसीलचे काही ते तलाठी लोक तिथं तिथं असणारे त्यांचे बगल बच्चे ते ते जर असे ता त्रास देत असतील तर सर्वसाधारण नागरिकांना किती तकलीफ देत असतील आणि त्यांचे कामं काहीतरी चिरीमिरी घेतल्याशिवाय करीत नसतील तरी याची तहसीलदार साहेबांना आज आम्ही सर्वांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि आम्ही समक्ष भेट घेऊन त्यांना त्याची कल्पना दिली. त्यांनी आता निवेदन दिलं आणि त्यांनी सोमवारी इथं बोलवलेलं आहे आणि त्यांना सांगितलं की बुवा हे जे बगल बच्चे आहेत, तलाठी हा काम करणारा कोण असतो, तोच असतो का? हे बगल बच्चे पोलीस सारखे झिरो पोलीस ठेवायचे आणि त्यांनी सगळ्या वसुल्या करायच्या, हे आम्हाला मान्य नाही. तर तुम्ही याची ताबडतोब दखल घ्या आणि याच्यावर योग्य ती कारवाई करा.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.